त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे बातमी संकलन करण्यासाठी गेलेल्या तीन पत्रकारांना स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने दगडफेक आणि मारहाण करीत हल्ला केला. योगेश खरे, झी 24 तास, अभिजित सोनवणे, साम टीव्ही, किरण ताजने, पुढारी यांच्यावर हल्ला केला. या कृतीचे निषेधार्थ आरोपी विरुद्ध कडक कारवाई व्हावी याबाबत निवेदन भिवापूर पत्रकार संघाच्या वतीने तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 14 सप्टेंबरला देण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष प्रदीप राऊत, भिवापूर मराठी पत्रकार संघ अध्यक्ष शरद मिरे, राजेश जांभुळे, अमर मोकाशी, नरेंद्र ढोणे, रजत डेकाटे, समीर पडोळे, निशा जांभुळे उपस्थित होते. पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.